पंढरपूरमधील श्री विठ्ठल मंदिर जतन व संवर्धनाचे काम चालू असतानाच पुरातन विभागाच्या कर्मचाऱ्यांना विठ्ठल मंदिरात तळघर आढळून आल्याचे दिसून आले. यामुळे पंढरपुरात एकच खळबळ उडाली आहे. मंदिर समिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदरवाड यांनी मंदिरातील तळघर परिसरात आढळून आल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन दिली. सध्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संवर्धनाचे काम व जीर्णोद्धाराचे काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून सुरू आहे. मंदिर संवर्धन व जीर्णोद्धार आराखड्यातील प्रस्तावित कामांपैकी बाजीराव पडसाळी गर्भगृह, सोळखांबी, सभामंडप व इतर काम सुरू आहे. त्याचबरोबर चांदीही बसवण्यात येणार आहे. जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे आपण सर्वांना माहीत आहे. पंधरा मार्चपासून गाभाऱ्यात जतन व संवर्धनाचे काम सुरू केलेले आहे. तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद करण्यात आले होते. हे सर्व काम अंतिम टप्प्यात आल्यामुळे दोन जूनपासून पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार आहे.